असा आराम करायला पाहिजे बैलाने, तेव्हा कुठं मग बॉडी रिलॅक्स होते. काम काम काल काम केलेलं. तर नमस्कार मित्रांनो, गुरांना सकाळ सकाळी खायला टाकलं होतं. पलीकडे बघा राणे, त्यांनी सगळ्यांनी व्यव नीट खाल्लंय चांगलं सगळ्यांनी, फक्त बैलांनी कुट्टी नीट खाल्लीच नाही आणि सर्जानी पण नाही खाल्ली. बैल कुट्टी खातच नाहीत. असा जशी त्यांना गवत खायची सवय लागली ना, आता महिना झाला आपण डाळिंबाच्या शेतात गवत खायला बांधतो, तर जसं गवत खातात ना बैल, तर तशी घरची कुट्टी खातच नाहीत. आणि सोबत हरण्या पण घरची कुट्टी खातच नाही. त्याच्यामुळे आपण टाकतानाच बैलांना कमी टाकतो, कारण माहिती असते कुट्टी खातच नाहीत. बाकीचे ह्यांना पण सकाळी खायला टाकलं होतं, गावरान गुरांना पण सकाळी खायला टाकलं होतं. इकडं गंगा थोडंसं खाते. हे सगळे गुरा कुट्टी व्यवस्थित खातात, फक्त बैल खात नाहीत नीट. आता बैलांना थोड्या वेळाने मी आपले भुईमुगाचे वेलं खायला टाकणार आहे, तर त्यांना तिकडं शेतात बांधायचे, भुईमुगाचे वेलं खायला टाकायचे बैलांना. आज सकाळी लय लवकर खायला टाकलं होतं गुरांना, म्हणजे पाच वाजता खायला टाकलं होतं. साडेचारला उठून आम्ही कुट्टी केली होती, पाच साडेपाच वाजता बैलांना खायला टाकलं होतं. त्याच्यात बैल खायला टाकलं उठले पण नव्हते अगोदर, मग नंतर उशिरा उठले, खाल्लं. आता बैल उठलाय तर कुट्टीकडे बघत सुद्धा नाही.
काढा फुट चल चल. तुम्ही काय हेच आहे ते.
चल गावळे, नाही तुम्हाला जायचं तर ते घाबरटलंय. गावळे चल. नाही दादा मी सोडत नाही. पलीकडे आपला गवळ्या आणि मी आलोय गवळ्याला सोडायला. त्याचे नवीन मालक आहेत ना, तर त्यांच्यासोबत तो जातच नव्हता, आपल्या घरून निघतच नव्हता. आणि त्यांनी हातात घेतला ना तर चलतच नव्हता. मग त्याच्यामुळं मीच त्याला सोडायला आलोय. माझ्यासोबत किती फ्रीली चालतोय तो, एकदम मोकळा चालतोय. पण त्यांची आणि नव्या मालकाची ओळख नाही, गवळ्याची आणि नव्या मालकाची ओळख नाही ना, तर त्याच्यामुळे त्यांना तो चलतच नव्हता. आता सोबत मी आहे ना, बघा कसा फास्ट चालतोय, मस्त चालतोय. तर आपल्या हे काटवणा जायचा रस्ता आहे ना, तर तिथंच वस्तीवर दिला आपण त्याला. आता इथं आपला काटवणा जायचा रस्ता आहे ना, तर इथं गोट आहे, हे बप्पा त्याचे मालक आहेत गवळ्याचे आता. तर त्याला इथं आता आणून बांधलंय मी, तर ते आता इथंच राहणार आहे. आणि ह्यांच्याकडे पण आहे ना फिरायला गुरं आहेत ना, ती खिल्लारी, तिचं एक छोटं पिल्लू आहे आपल्या पिल्लू एवढं, तर ते पिल्लू, ती खिल्लारी गाय हे पण चारायला जातात. मग त्यांच्यासोबत हे गवळ्या पण चारायला जाईल. म्हणजे आपले गुरं जिकडे चारायला जातात ना, तर तिकडेच आता गवळ्या चारायला जाईल. आणि ह्यांच्याकडं पण एक गाय आहे, ही खिल्लारी गाय आहे. पलीकडे एक आपल्या वासरा एवढंच पिल्लू आहे. हे जरा भीत आहे ते नवीन माणसाला. पलीकडे आहेत आणखीन. आता आपण बाप्पाचे जनावर बघू. मारती काय गाय? नाही मारीत. हां तर बघा, अरे इकडं तर किती मोठा गोठा आहे.
इकडं हे जनावर त्यांचे आपल्यासारखेच. आमच्या वस्तीवर सगळ्यांकडे जरशा गाय आहेतच, म्हणजे दोन तीन, कोणाकडे चार पाच असतात. इथे किती एक दोन तीन चार पाच जरशा गाया आणि पलीकडे चार कालवडीत. इथं कोंबड्या बी आहेत हा, कोंबड्या आणि ह्या शेळ्या. इकडे शेळ्या किती इतक्या मोठ्या शेळ्या आहेत त्यांच्याकडे. आपण शेळी पाळत नाहीत आणि कोंबड्या आपल्याला पाळायच्यात बरं का गुजरासाठी दोन चार, पण आपण शेळी नाही पाळत. किती शेळ्या आहेत? दोन चार सहा आठ दहा दहा बारा आहेत. वीस आहेत ना सगळ्या, सगळ्या वीस शेळ्या आहेत. असा गोठा आहे. आणि ह्याच्या मागं पलीकड ते खिलरी गायचा गोठा आहे. आणि बैल बाप्पाच्या बाहेर आहेत, ते आपण जाताना बघू. अच्छा. आणि गायांची व्यवस्था कशी, हे गाय एका जागेवर सोडतच नाहीत.
काय डबल दाखव ना.
समोर गव्हाणे तिथंच खायला टाकायचं. आणि पाणी पाजली तर टंकी त्यांना. आणि पलीकड
मालक जेवतो, मालक जेवतो ते व्हिडिओ काढ.
घेतले घेतले त्यांना. पलीकड चार कालवडीत आपल्या ती बांडी मेंट असे ना, तर तशा चार कालवडीत आणि पाच गायात. आता गवळा खातो इथं गवत. तर त्यांच्या घरच्यांना पण सगळ्यांना आवडलं म्हणजे बैल. आता ते एक पंधरा वीस दिवसांनी त्याला जरा तब्येत बनली ना तर मग त्याला पेटवतील. आता त्यांनी एवढ्या हौसाने घेतलं आहे ना, तर मग थोडं त्याला जपतील वगैरे. आणि इथं इथं कसं जनावरांना खायला वगैरे जास्त भेटलं ना त्याला तब्येत चांगली होईल आणि ते कामाला पण चालू करतील. आणि व वाटलंच तर त्यांना मदत करायला मी येईल, कारण की मी एकदा झुपलेलं आहे ना गवळ्याला, तर गवळ्या चलतो हे मला माहिती आहे. तर त्याच्यामुळं मी एकदा त्यांना चालू करून देणार बैल. म्हणजे मी आलो तर त्यांच्या हातावर आलं ना तर तो चलन, पण त्यांना काही अडचण नाही, त्याला एकदा हातावर आला ना चलन तो. आणि इथं कसे सांभाळतील पण त्याला चांगले. अगोदरच त्यांच्याकडे खिल्लारी गाय आहे, तिचं ते पिल्लू आहे. ह्यांचे बैल बाहेर आहेत, आपण जाताना बघू. बैल पण ह्या गायीपेक्षा मोठाले चांगले. हे बाप्पाचे बैल आहेत हा, ते पलीकडचा बैल आहे ना तर त्यांच्या घरचा आहे तो. आता आपण गाय बघितली ना तर त्या गायचं पिल्लू आहे पलीकडचं, आणि हे त्यांनी त्याला जोडी बसवलाय सारखाच, कारण त्यांच्याकडे घरचे दोन बैल नव्हते ना, तर त्याच्यामुळे त्यांनी मग सारखाच जोडी बसवला. आणि आपल्याकडे कसं एक लहान मोठं झाले ना, पण आपले घरचे काय करता येत नाही ना, तर तसं त्यांच्याकडे घरचा एकच होता, तर त्याच्यामुळे त्यांनी जोड बसवलाय दुसरा. चला आता मी जातो घरी, कारण गवळ्या आहे ना त्या बाप्पासोबत चलतच येत नव्हता, म्हणजे थांबायचं. मग माझ्यासोबत आला व्यवस्थित, मग त्यांनी थोडा जीव वगैरे लावला ना, एक पंधरा वीस दिवसात त्यांच्या हातावर येईल तो. चला आता बैल झुपलेत मी आपले घरचे, आणि आता आपण काहीतरी जुगाड करून बघणार आहेत. अं, आपल्या भुईमुंग काढायला खांदावं लागतं ना, तर त्याला आपण मोगडा जमतोय का बघणार आहेत. म्हणजे मोगड्याने भुईमुगाच्या वेळ चांगले निघले ना तर मग मोगडा हाणायचा, कारण की खांदून खांदून माझे तर हात दुखायला लागले परवा दिवशी, त्याच्यामुळं बघू आता होतं जमतंय का. आता आपण बघतोय कसं निघतंय. आता मी दाबून हे करतो.
आणि जुगाड काम करते मित्रांनो. जे थोडंसं पुढे गेलं ना तर जाम होतंय थोडंसं, मग त्याच्यामुळं थोडे वेल अडकले ना भुईमुगाचे तर मग खाली उतरायचं आणि ते अडकलेले वेल काढायचे. मग परत थोडं अंतर पुढे जायचं, परत अडकलेले वेल काढायचे. ह्याने काय होतंय, आपली खांदायची मेहनत वाचते. म्हणजे आपण खांदून जे भुईमुगाचे वेल काढत होतो ना तर त्याची मेहनत वाचते आपली.
तसं नाही, इथं थोडंसं महाग आहे.
आणि बैलांना मात्र थोडाफार ताण होतोय, पण काय अडचण नाही बैलांना. बघा असं त्याच्या उभं राहायचं, पप्पा मागून थोडंसं कंट्रोल करतायत त्याला, म्हणजे आपल्या मोगड्याला. आणि आता थोडं पुढं गेलं ना आता बैल थांबवायचे. हां, परत ते अडकलेले भुईमुगाचे जे झाड आहेत ना तर ते बाजूला काढायचे मोगड्यातून. हे बघा, हे आता बाजूला ओढून घ्यायचं आणि साईडला टाकायचं. मग मोकळं झालं ना की परत एकदा पुढं चालवून द्यायचं मग. आणि ह्याने कसं काम पण लवकर होते आणि सोपं पण जाते.
पोरं. वा पाच जण आला रे तो काही. आता मारीन उडी. ते गावची बावची सांडेन का? खाईन बर का ते बाळा. ते खाईन का?
आता आतून हे वेल काढलेत ना तर हे अगोदर गोळा करून घ्यायचेत, मगच बैलांना रिटर्न आणायचे, दुसरं तास आणायचे. ह्याला काय नाही करीत ते, का रे आई त्या पिल्ल्याला भीती, कारण की अंगा उड्या हाणतं ना, मग त्याच्यामुळं आई भीती ह्याला जवळ यायला मोकळं ते. आणि आज पप्पाने ह्याला मोकळं सोडलं इथंच हे, त्याच्यामुळं हे बघा आपले हे जे वेल आहेत ना तर हे वेल गोळा करून घ्यायचेत आपल्याला, मगच बैलांना रिटर्न दुसरं तास आणायचे. कुठे आता पप्पा इकडे गोळा करते, ते आई तिकडे गोळा करून ठेवते सगळं. हे भुईमुगाच्या वेळेस एकाकडे गोळा करून ठेवायचे आणि मग दुसरा तास आणायचं. पिल्या हे पिल्या, आज आम्ही इथंच आहेत ना सगळे लक्ष द्यायला, त्याच्यामुळं ह्याला मोकळं सोडलंय जरा. आणि ते बी इथंच फिरते, काय अडचण नाही. जर हे आप आपलं शेत सोडून पलीकडे गेलं ना त्या मल्चिंगकड, मग ह्याला बांधून ठेवायचं, मग तोपर्यंत राहू द्या मोकळं. बघा कसं मारित आहे, मारायला शिकत आहे लवकर हे. मित्रांनो, आपल्या गावरान शेंगात ना खमंगले लागतात बरं का. ह्यांना यायला टाईम लागला, उत्पन्न जरा कसं आहे आता बघू आपण ह्या वेळेस, पण खमंगल आहे, टेस्ट लय भारी लागते शेंगदाण्याची. बघा आता ह्या शेंगा शेंगदाणा आहे ना, टेस्टी फार आहे हे शेंगदाणा. आज वासराचा चांगला पाय मोकळा झाला, सकाळपासून मोकळंच आहे. इकडं गुरं बांधल्यापासून मोकळं ते. आता ते दुपारपर्यंत आईला पित नाही दूध येईपर्यंत, पण दुपारून एकदा पेन आईला. गप ते बैलांची लात मारली ना हाडच मोडून तुझं. हा ये मायापाशी लाड कर. आपण आता बाप्पाच्या कोट्यावर गेलतो ना, तर त्यांचं बी गोर ह्या गोर एवढंच आहे, जे एवढंच आहे ते पण वासरू आणि ते पण बैल आहे, बरोबर एवढंच आहे ते हाईटला वगैरे. आता हे आपलं समोरचं पांढरं वासरू आता दिवसभर डाळिंबाच्या तिकडं असतं. आता इथं पण किती हिरव्यात फिरते ना, तरी त्याचं पोट बघितलं ना तर उपाशीच वाटतंय, खातच नाही ते जास्त, उगं थोडं थोडं खातं. त्याचं फिरण्यावरच ध्यान असतं ना, खात नाही पोटभर ते. त्याला खुराक पण आहे ना, खुराक बी पोटभर खात नाही. आणि चारा आत्ता गवत खायला लागले ते, नाही तर नुसतं फिरतं, त्याच्यामुळे त्याची तब्येत लय खराब आहे. लय म्हणजे मीडियम आहे त्याची तब्येत, पण एक नंबर नाही. आता एक मुरडान घेऊन आलोत आम्ही, आता दुसऱ्या मुरडानाला परत वापस चाललो. असे भुईमुगाचे चांगले निघतात आपलं टिकावणी खाण्यापेक्षा ना, हातदुखीपेक्षा ह्यानी वेल चांगले निघतात. कुठंतरी एखादा वेल राहतोय, मग तो आपल्या हाताने काढायचा नंतर. चल ऐक, आपल्या इथं ना सागाचं बी आलंय बरं का, सागाचं झाड उगून आलंय. तर सागाचं बी जमिनीत पडल्यापासून, ओलीला पडल्यापासून त्याला वर्ष लागतं उगून यायला. पण आपल्याकडे काय पलीकडे ते लाईन ते मोठाले झाडं सागाचे आहेत ना, तर त्याची बी पडून इथं आता जे कुठं कुठं एक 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 झाड आलेलं आहे उगून, तर तसं बी ते कुजवायला आणि उगवायला एक वर्ष लागतं सागाचं बी उगवायला. पण आपल्या इथं मला सात आठ रोपं दिसली सागाची उगवलेली. सो हे बघा इथं एक आहे, ही एक. आता हे जनावरांनी तुडवले त्याच्यामुळे असं झाले, नाही तर हे इथं एक आहे, चिमण्या बांधलाय मी त्या झाडाला एक आहे, पलीकडे खिलरीकडे एक दोन झाड आहेत. आई इथं शेंगा तोडती वेलाच्या, तर आता मी ताजे वेल नेऊन बैलांना टाकणार आहे. हा अगोदर आपण कसं हे बघा एवढा एरिया कालच्या मागच्या दोन दिवसात काढला होता आपण आज, पण आज मोगडा धरला ना बैलांचा, तर त्याच्यामुळे आपण उभा भुईमुग काढलाय, तर उभा दोन मुरडानं काढलेत, तर एवढे बस होतील. लागल्यावर जास्तीचं पण काढता येईल. आणि ह्याने कसं निघलेत हे बघा, अशा शेंगा निघल्यात आपल्या मोगड्याने. ह्याला उलट करतो तर हे बघा, ह्याला अशा शेंगा आहेत खाली, चांगल्यात राव शेंगा, चांगल्यात अशा निघल्यात. आता हे ताजे वेला नेऊन मी बैलांना टाकतो खायला, कारण बैल काय करतात घरी कुट्टीच खायनात अशात बैल, त्यांना गवतच पाहिजे ताजं आणि वेगळा चारा पाहिजे. मग त्याच्यामुळं बैलांना आता टाकतो भुईमुगाचा पाला. चला आता सध्याला एवढेच येलं तोडून झाले, त्यामुळे एवढेच खातो मी. मग वरवर आणून टाकेन तुम्हाला. हे पिल्लू तर मोकळंच आहे आज, इकडे तिकडे पळते. चल इकडे. पिल्ल्याच्या खिलरी तिकडे बांधली. आणि ह्या जरशा गाय पण मी आपला गवळा सोडा गेलतो ना, तर त्यावेळेस ह्या दोन तांबड्या वृंदानी गंगा आणून बांधल्या तिकडं, आणि बाकी जरशा गाया आणून बांधल्या तिकडं. आपल्याला कमेंट आली होती दूध काढताना गंगा लात मारते का, तर लात मारत नाहीत ह्या गाया, म्हणजे आपण त्यांचे पाय तर बांधत नाहीत दूध काढताना, लात मारत नाहीत. पण काय होतं, एका म्हणजे दूध काढणाऱ्याशिवाय दुसरं गेलं ना जरा डिस्टर्ब होतं त्यांना, आणि गावरंग आहेत ना तर त्याच्यामुळं जरा होतं तसं त्यांना. नाही तर बाकी मला दूध काढून देते, मी मी पण दूध काढतो, पप्पा काढतात, भैया काढतात, काय प्रॉब्लेम करत नाही दूध काढताना. फक्त धार चालू असताना दुसरं जवळ गेलं ना कोणी जराशा कावऱ्या बावऱ्या होतात, तर त्याच्यामुळे आम्ही जरा टाळतो जवळ जायचं. म्हणजे एक जण दूध काढत असेल तर, भैया दूध काढत असेल तर मी तर जवळ जात नाही, आणि पप्पा काढत असेल तरी थोडंसं लांबून. मी दूध काढत असेल ना तर मग भैया कोणी येत नाही जवळ. नाही तर हे बघा आता किती शांत बसली आहे ना, असं दूध दूध काढायला केलं तरी बघा कशी शांत उभा आहे. असं इकडं दूध जरी काढायचं म्हणलं ना असं तरी शांत उभा राहते, पण दूध काढताना जरा डिस्टर्ब होतात, तर त्याच्यामुळं मी स्वतः उद्या दूध काढेन. आज मला काही लक्षातच नाही सकाळ सकाळी की व्हिडिओ बनवायचा म्हणून. मग उद्याच्याला मी दूध काढेन ना, मग त्यावेळेस तुम्हाला पप्पाला फोन धरायला लावतो लांबून, मग त्यावेळेस तुम्हाला दाखवतो मिल्किंगचा व्हिडिओ. नाही तर तशी फार गरीब आहे ती, काहीच करत नाही. आपल्या सगळ्या गाया पाय बांधायची कोणाला गरज नाही. वृंदा हे बघा, वृंदा पण तशी शांत बरं का, दूध वगैरे काढ मला पण काढून देते, पप्पाला भैयाला कोणाला पण काढून देते दूध. पण ही पण दुसरा माणूस जवळ गेला ना जरा कावरी बावरी होती दूध काढता वेळेस, नाही तर असं बघा काहीच करत नाही. असं हात जरी लावला तरी दूध काढायचं म्हणलं तरी कुठलीच गाय आपलं तसा प्रॉब्लेम देत नाही, लात वगैरे मारत नाही. बघा शांत एकदम, कशी शांत उभं राहिली. हा इकडं असा हात लावला ना, सडाला हात लावला तरी पण अशी शांत उभं राहते. सुंदर गाय. अरे आता ना तिकडं पप्पा पा आपल्या पांढऱ्या पिल्ल्याला बांधून ठेवतात. काय झालं ना, आता हरण्याला पण आणलं इथं चरायला, मग बारकं पिल्लू काय करतं, त्या हरण्याला अंगावड्या मारतं, त्याला मारतं, त्याला खाऊन देत नाही. त्याच्यामुळे आता हरण्या बांधल्या ना तर ते पांढरं पिल्लू पण बांधायचं, नाही तर त्या हरण्याला कसलंच खाऊन देत नाही, हरण्यासोबत जास्त खेळतं ते. मग त्याच्यामुळं पप्पा आता तिकडं आपलं शेवटचं शेत आहे, शेवटच्या कडला शेताच्या बघा पप्पाच्या अंगावडी मारतंय.
तर पाडलं पप्पाला. मी म्हणत होतो ना पप्पाला मगाच अंगा उडी मारून देऊ नका, सवय लागली ना सारखे पाडलं त्यांनी पप्पाला. हो, तर तिकडं हरण्या बांधल्या आणि हरण्याच्या कडलं ते पांढरं वासरू बांधलंय. हे बघा तिथं. आणि त्याने आता पप्पाला पाडलं त्या वासराने. अंगावर एकदा उडी मारलं आणि शांत बसला, सारखं अंगावर उडी मारतं ते नाही. आणि इकडं आईच्या एवढ्या शेंगा झाल्यात तोडून. कुठं कुठं राहिले आई ते राहू दे, मी तुला काढून देतो आता. तुला ते जिथं राहिले ना काढायचं तिथं मी काढून देतो तुला. आपल्या शेंगा छान आहेत हा. इथं खिलेरीला खायला टाकलंय, हे पिल्लेला थोडं थोडं खायला टाकतो. हरण्या तुला इथं तर थांब, तुझ्यातलंच थोडं इकडे ह्या पिल्ल्याला टाकतो, इथं ह्या पिल्ल्याला टाकतो. हां तिथं तेवढं बास होते त्याला. बरं धर एवढं बी का. ह्यांनी लय पाडलं पप्पाला, पप्पा त्याला बांधत होते, मागून अंगावरच उडी घेतली त्यांनी. आपण बैलाला थोडा थोड्या वेळाने खायला टाकतो, म्हणजे तेवढं खाल्लं की मग नवीन टाकायचं. हे बघा आता मी आणलं परत नवीन टाकलं त्यांना. आज वारं सुटलंय, आभाळ बी चांगलं आलंय, पण पाऊस नाही येणार आज मला माहिती आहे, कारण की आपलं भुईमुग काढायचं चालू आहे ना, तर त्याच्यामुळे पाऊस येणार नाही. आत्ता मी पिल्ल्याला खायला टाकलं इकडं आणि महागा हरण्याला खायला टाकले. पाठीमागं मी बैलांना खायला टाकले, तर बाकी गायांना खायला टाकायची गरज नाही. आता मी चाललोय दुपारचं जेवण करायला. आजचं वातावरण भारी, म्हणजे कधी ऊन पडतं कधी आभाळ येतंय आणि थोडंसं नॉर्मल वार आहे. मोत्या चल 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 चल. मित्रांनो आता संध्याकाळचे सात वाजलेत, आमचे शेतातले कामं झालेत आणि माझ्या पाठीमागे दिसतोय ना, आपण बैलांची मदत घेतली ना आज, तर बैलांच्या मदतीमुळं एवढा मोठा एरिया आज निघून झालाय भुईमुगाचा. म्हणजे मागच्या दोन दिवसात जेवढा एरिया झाला ना, तर तेवढा एरिया फक्त आजच्या एका दिवसात झाला, आपण बैलांची मदत घेतली त्याच्यामुळं. हे बघा माझ्या पाठीमागे इथून एवढा एरिया दिसतो ना, एवढा एरिया आपण भुईमुग काढलाय फक्त बैलांच्या मदतीमुळं. तर चला आता जवळपास मी बाहेर गेलो होतो, आपला गवळ्या दिलाय ना, तर तिथं गवळ्या थोडा परेशान करत होता तिकडं, तर तिकडं गेलो होतो मी गवळ्याकडं, तर त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. चला आता गुरं घरी न्यायचेत आणि इथल्या शेंगा वगैरे पप्पांनी नाही सगळ्या घरी नेऊन ठेवल्यात, कारण की थोडी थोडी भुरभुर यायला लागली. आता या वासरांना मी घेऊन जातो घरी, ह्यांना अगोदर पाणी पाजतो, मग ह्यांच्याच जागेवर बांधतो. का नाही रे पिल्ल्या, गवळ्यांना लय गंमत केली रे बाबा तिकडं. म्हणजे नवीन घर आहे ना, त्याला करमत नव्हतं, जरा परेशानी करत होता तिकडं, त्याच्यामुळे मी गेलतो त्यांना एका जागेवर व्यवस्थित बांधून दिलं त्याला.
वासराला मी एकट्यालाच आणलंय, त्याच्या आईला मी घरीच राहून दिले, म्हणजे घरी म्हणजे शेतात राहून दिले, कारण की आईसोबत आलं ना दूध पितं आणि गाईला पाणी पिऊन देत नाही, स्वतः पाणी पित नाही, त्याच्यामुळे त्याला पाण्यावर आणले. पण इथं ते पाणी पित नाही. पी. आणि थोडी थोडी भुरभुरी ती ना पाऊस, त्याच्यामुळे त्याला पाणी प्यायचं नाही वाटतंय. पिणं पाणी आहे, अरे पाणी पी तू इकडे, चल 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 पाणी पी. तर आता मी खिलरीला घेतले आणि पप्पांनी पुढं हरण्याला घेतले. आता या दोघांना पाणी पाजतो. पिल्लूराव खिलरी सोबत आणलं असतं तर पाणी पिलं असतं, पण जाऊ दे आता, चट सकाळी पिन त्याला कळा ना का. त्याला मी पाणी पिण्यामुळेच एकट्याला आणलं होतं, कारण ते गाईला पाणी पिऊन देत नाही. चल हरणा चांगला धानचलाय. चल बाई खिलरी ये, पिऊ दे बरं त्याला. सकाळून तर मोकळंच होतं, पण पिण्यासाठी कितीच आवाज येत होतं रे बाबा. पी बाबा आता दूध. ते दूध पिण्यासाठी पाणी पिलं नाही हौदावर वासरू, त्याला वाटलं आज दूध नाही का काय. पण काय, आणि खिलरी मनसोक्त पाणी पिली. काय करतं हौदावर खिलरीला पाणी पिऊन देत नाही, म्हणजे दिवसभर मोकळं असलं का त्याला हौदापाशी काय होतं काय की गाय पा पाणी प्यायला लागल्यावर. मग त्याच्यामुळं मी गायला वेगळं नेलं, पिल्ल्याला वेगळं नेलं. आता गायला इथं थांबवतो, त्याचं दूध पिऊन होतं, त्याचं दूध पिऊन झालं ना मग गायला तिथं बांधतो. आणि बैल आणखीन मी जागेवरच ठेवले आहेत, मग बैलांना मला घरी न्यायचं आहे. आता मला घरी जाऊन पण काही काम नाही, बैलांना थोडंसं पाच मिनटं खायला सोडले. इथं हौदापाशीच बरं का, जास्त लांब नाही, कारण संध्याकाळी जास्त लांब जायचं नाही, त्याच्यामुळे इथं हौदापाशीच थोडंसं पाच मिनटं खातायत, थोडं पाच मिनटं चरतील इथं. तसं तर दिवसभर त्यांनी भुईमुगाच्या वेळेला खाल्लेत.